च्या डाव्या साईडला चालू आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 18 सुटला या मैदानातला. 18 मध्ये एक बाद झाला, दोन बाद झाला आणि तिकडे आता तिघ जण पळतात, तिघात लढत चालू आहे. कोण होतोय 18चा गट विजेता? पड्याला अतिशय सुंदर अशी गाडी बळते, रायफल आणि पाखऱ्याची गाडी अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 18चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवाय प्रसन्न अनुजा नितीनाबा सेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर गाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या 86032 आकू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर
गाडी सीमेला पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पळाला कुमारी अनुजा नितीनाबा सेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पाला आणि उजवीला पाला कुमारी आरोही पंकज.